मोठी बातमी, मनोज जरांगे पाटलांना हायकोर्टाकडून नोटीस, गुणरत्न सदावर्ते यांच्या याचिकेवर सुनावणी. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासह लाखोंचा मोर्चा मुंबईकडे कूच करत आहे. परंतु मराठा आंदोलनाला मुंबईत येण्याची परवानगी देऊ नये अशी मागणी याचिकेद्वारे वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई उच्च न्यायालयात केली आहे. याचिकेवर आज सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाकडून मनोज जरांगेंना नोटीस बजावली आहे. मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांना मुंबईत आंदोलनाची परवानगी न देण्याची मागणी याचिकेत गुणरत्न सदावर्तेंनी केली आहे. जरांगेंनी ज्या मार्गाने मुंबईकडे निघाले ती ती शहरं त्या त्यावेळी बंद करावी लागली. आज पुण्यात लोकांना या आंदोलनाचा फार त्रास झाला आहे. शाळा, कॉलेज, दुकानं बंद करावी लागली. काही तासात जरांगे आपल्या ताफ्यासह ठाण्यात पोहोचतील. हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर शहरात आली तर ट्रॅफिकची काय अवस्था होईल, असा युक्तिवाद सदावर्त्यांनी न्यायालयात केला आहे. सरकारतर्फे राज्याच्या महाधिवक्ता यांनी बाजू मांडली. आमच्याकडे अद्याप मनोज जरांगे किंवा त्यांच्याकडून कोणीही आंदोलनाची परवानगी मागणारं पत्र आलेलं नाही, असं महाधिवक्त्यांनी स्पष्ट केलं. राज्यात प्रत्येकाला आंदोलन करण्याची परवानगी आहे, पण त्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही. कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. त्यासाठी आम्ही योग्य ती पावलं उचलायला तयार आहोत. पण आम्ही एखादं पाऊल उचलू आणि त्याचे विपरीत परिणाम झाले तर जबाबदारी कोणाची, हा देखील प्रश्न आहे, असंही महाधिवक्त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.